नमस्कार फ्रेंड्स, मी रुपाली. आज आपण प्रिन्सेस पॅडेड कट ब्लाऊजचं स्टिचिंग बघणार आहोत. इनविजिबल पद्धतीने कसे पॅड अटॅच करायचे हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. सो चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण मेन फॅब्रिक आणि अस्तर अटॅच करून घेतलेलं आहे आणि जे आपले पॅड अटॅच करण्यासाठी एक्स्ट्रा अस्तर लागणार आहे ते सुद्धा व्यवस्थित शेपमध्ये कट करून घेतलं आहे आणि आपले मापाचे पॅड घेतले आहेत. सो आपण आतील मुंडा कट केला नव्हता, त्यासाठी आपण शेप देऊन घेऊया. दोन्हीसुद्धा पार्टला आपण असंच शेप देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या लक्षात राहतं की आपल्याला आतील मुंड्याला कट करायचं आहे. सो प्रिन्सेस कटोरी अटॅच करताना ती डाऊनला ठेवायची असते आणि जो ए पार्ट आहे त्याला व्यवस्थित सर्क्युलर शेपमध्ये फिरवत आपल्याला तो अटॅच करून घ्यायचा आहे. आता सेकंड पार्टसुद्धा पाहू शकता आपण, आता ते बॉटमने अटॅच करायचं आहे. आपण पहिला पार्ट हा टॉपनं अटॅच केला आणि जो सेकंड प्रिन्सेस कटोरीचा पार्ट आहे तो बॉटमने अटॅच करायचा. पाहू शकता एकदम छान फिनिशिंग येतं, कोणताही पार्ट कमी किंवा जास्त होत नाही. पॅडसाठी एक्स्ट्रा लागणारे जे अस्तरचे फॅब्रिक आपण कट करून घेतले आहेत ते सुद्धा सेम पद्धतीने अटॅच करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सेकंड पार्ट बॉटमनं अटॅच करायचा आहे. प्रिन्सेस कटोरी ऑलवेज डाऊनला ठेवायची आणि त्याचा जो सेकंड पार्ट आहे तो वरती ठेवून शिलाई देऊन घ्यायची आहे. सो हे दोन्ही पण पार्ट अशा पद्धतीने तयार झालेले आहेत. आता आपल्याला ह्याला कप्स Attach करायचे आहेत. जो आपला बाहेरचा पार्ट आहे त्याला आपण आउट लिहून क्रॉस साईन दिली आहे आणि जो आतील पार्ट आहे त्याला इन लिहून राईट साईन दिलेला आहे. सो आपल्याला हात शिलाईनेच आपल्याला हे पॅड अटॅच करायचे आहेत. अशा पद्धतीने जसं व्हिडिओत दाखवलं आहे तशा सेम स्टेप्स फॉलो करा. मी एक धागा सुईमध्ये ओवून घेतला आहे आणि जो आपला टक्स पॉईंट आहे तिथे आपण मार्क करून घेऊया. नॉच पण देऊन घेतलेला आहे. तो बाहेरच्या साईडून फिनिशिंग साईडून शिलाई देऊन घ्यायची आहे. आपण सुई ओवून घेतली आहे आणि मिडलमध्ये जो पॉईंट दिला आहे तिथून कप्समधून सुद्धा सुई ओवून घ्यायची आहे आणि एक छोटीशी टाका देऊन घ्यायचा आहे. नंतर आपण हा टाका काढू शकतो. ह्याला आपण मॅन्युअली पॅड अटॅच करणे बोलतो. मॅन्युअली अटॅच केल्यानंतर आपण शिलाई मशीनवर शिलाई देऊन घ्यायची आहे आणि नंतर हा आपण ही शिलाई उसवली तरी चालेल.
आता आपल्याला पॅडला मशीनने शिलाई देऊन घ्यायची आहे. जे शिलाई मार्जिन असतं ना दोन पार्टला जोडणारं, बरोबर त्या पार्टला शिलाई देऊन घ्यायची आहे. जिथे टक्स पॉईंट आहे तिथून स्टार्ट करायचं आहे. अशा पद्धतीने जसं व्हिडिओ दाखवलं आहे त्या पद्धतीने तुम्ही स्टेप्स फॉलो करा. जे अर्धा इंच शिलाई मार्जिन आहे बरोबर तिथे शिलाई देऊन घ्यायचं आहे. शिलाई देताना लॉक स्टिच देऊन घेऊया. पाहू शकता किती छान आणि फिनिशिंगने पॅड अटॅच झाले आहेत. अशा पद्धतीने दोन्ही पण पार्टला आपण शिलाई देऊन घेतली आहे. आता त्याच्यावर मेन फॅब्रिक आणि जे अस्तर जॉईन करून ठेवलेलं आहे त्याला व्यवस्थित ठेवून सर्व साईडून पिना अटॅच करून घ्यायच्या आहेत. आणि सर्वप्रथम आपण शिलाई देताना मुंड्यातूनच शिलाई द्यायला स्टार्ट करायची, जेणेकरून सर्व पार्ट इक्वल अटॅच होतात एकमेकांना. शिलाई देऊन झाल्यावर आपण हा जो टाका मारलेला असतो हाताने शिलाई दिलेली असते, हात शिलाई ती काढून टाकू शकतो आपण, नाही टाकली तरी चालेल. आणि जो आपण आतील मुंड्याला शेप देत आहोत तो पुन्हा एकदा देऊन घेऊया. दोन्ही पार्ट एकमेकांवर इक्वली ठेवून पिना लावून सेक्युअर करून घ्यायचा आहे, जेणेकरून दोन्हीसुद्धा पार्टचे जो आतील मुंडा आहे तो एकाच वेळी कट होतो. अशा पद्धतीने पाव इंच आतमध्ये आपल्याला मुंडा आतील कट करून घ्यायचा आहे. आणि जे शिलाई ओपन झालेली आहे ना तिथे शिलाई देऊन घेतली. आता आपल्याला हुक पट्टी कशी लावायची ते पाहायचं आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवलेला आहे, बरोबर अर्धा इंचावर शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि पट्टी आतमध्ये फोल्ड करताना बरोबर आपल्याला तिथे शिलाई देऊन घ्यायची आहे. तुम्ही जसं व्हिडिओ दाखवलं आहे तसे सेम स्टेप्स फॉलो करा. आणि आता जेव्हा आपण हुकपट्टी आतमध्ये फोल्ड करतो ना तेव्हा ती जी फोल्ड आहे ती आपल्याला आपल्या पॅडवर जाते आणि आपण तिथे पॅडवर शिलाई देऊ शकत नाही. त्यासाठी आपल्याला हात शिलाई करून घ्यायची आहे. सर्वप्रथम आपल्याला 5 नंबरची टीप देऊन मिडलमध्ये शिलाई देऊन घेऊया आणि आपल्याला हात शिलाई द्यायला सोपं पडेल. म्हणजे 4 फेरमध्ये धागा ओवून घ्यायचा सुईमध्ये आणि अशा पद्धतीने हात शिलाई देऊन घ्या. जिथे पॅड आहे तिथे फक्त वरच्या अस्तरला शिलाईचे टाके देऊन घ्यायचे, जेणेकरून खूप छान फिनिशिंगने हुकपट्टी अटॅच होते. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित अशी हुकपट्टी अटॅच झालेली आहे. जी 5 नंबरची टीप आहे ती आपल्याला पुन्हा ओपन करून घ्यायची आहे. आता आपण जी आपली आयपट्टी आहे किंवा लूपपट्टी आहे ती अटॅच करून घेऊया, जसं अदर ब्लाऊजला करतो त्या पद्धतीनं.
आता आपण बॉटमला पट्टी अटॅच करत आहोत, म्हणजेच कंबरपट्टी. प्रिन्सेस कटला बॅक साईडला आणि फ्रंट साईडला दोन्ही साईडला सुद्धा कंबरपट्टी अटॅच करून घ्यायची असते, जेणेकरून खूप छान फिनिशिंग येतं. अशा पद्धतीने आपण खूप छान असे पॅड अटॅच केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे. गळापट्टी अटॅच करून घेत आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व्हिडिओ कसा वाटला. आणि जर तुमचे काही डाऊट असतील, तुमच्या कमेंट असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.